या सर्वांच्या शुभ हस्ते फायनल कुस्तीचा थरार. प्रणव बोत्रे ब्लू कॉस्ट्यूम आलेला आहे.
सहज नाही मारणार ते पोर, सहज नाही मारू शकत.
हा प्रमुख पाहुणे व्यासपीठाजवळच थांबा, आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरणी लगेच होईल. कोण होणार खेड केसरी कुस्ती स्पर्धेचा दोन हजार पंचवीस चा मानकरी याचा फैसला.
मान्यवरांनी स्टेजवर या. सर्व मान्यवरांनी विनंती आहे, स्टेजवर येऊन बसा.
पैलवान उमेश अर्जुनराव वरपे यांच्या वतीनं विजेत्या पैलवानाला एक टू व्हीलर आणि पैलवान श्रीकांत राजाराम वरपे यांच्याकडून मानाची चांदीची गदा दिली जाते. उपखेड केसरीसाठी पंचवीस हजार रुपये इनाम महेंद्र सुभाष वरपे, विश्वास सुदामराव लोखंडे, पैलवान बजरंग टाकळकर आणि अविनाश भिवाजी वरपे यांच्या वतीनं उपखेड केसरीला पंचवीस हजार रुपये बक्षीस आणि मानाची आकर्षक अशी ट्रॉफी दिली जाईल. नोंद घ्या. एक सन्मान चिन्ह कैलासवासी अशोकराव नामदेवराव लोखंडे यांचे स्मरणार्थ पैलवान गणेश अशोकराव लोखंडे यांच्याकडून प्रत्येक वजन गटासाठी आकर्षक ट्रॉफी आणि उपखेड केसरीसाठी सुद्धा ही आकर्षक ट्रॉफी ठेवलेली आहे. शांतता पसरली. बहुचर्चेत आणि बहुप्रतीक्षित असणारी ही खेड केसरी कुस्ती स्पर्धा मरकळ मुक्कामी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं वा सुंदर असं नेटकं आयोजन आणि नियोजन, खऱ्या अर्थानं स्पर्धा संपन्नतेकडे झुकलेली आहे. खेड तालुक्यातील अनेक पैलवानांना गुणाची कमाई बाप रे बाप, निखिल वाडेकर सुरुवातीपासून अत्यंत आक्रमक कुस्त्या केलेला पैलवान, फायनल पर्यंत धडक मारलेली. बाहुळगावचा पोरगा येतो, कमी वयामध्ये जास्त प्रगती केलेला पैलवान आहे. एक कोच बोलतील, ब्ल्यू आणि रेड दोन्हींना सूचना आलेली आहे आयोजन कमिटीची. आणि उमेश दादा वरपे यांच्या चेहऱ्यावरती तो आनंद दिसत आहे. याचसाठी केला होता अट्टहास. खेड केसरी कुस्ती स्पर्धेचं उत्कृष्ट आयोजन आणि नियोजन खऱ्या अर्थानं संपन्न झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय पहलवान संदीप पप्पा भोंडवे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच प्राध्यापक दिनेशजी गुंड असतील, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच मारुती तात्या सातव असतील आणि त्या सर्वांच्या मार्गदर्शनातून उभी झालेली ही नवीन पिढी म्हणजे खेड तालुका कुस्तीगीर तालीम संघाची बाळासाहेबजी चौधरी अध्यक्ष असतील आणि त्याचबरोबर त्यांच्या समवेत काम करणारी ही सर्व तरुण फळी एकवटली आणि या खेड तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांना हे मानाचं हक्काचं व्यासपीठ त्यांनी तयार करून दिलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी कुस्ती मैदान कुस्ती स्पर्धा होत असतात त्या त्या ठिकाणी अदृश्य रूपाने नव्हे तर साक्षात महाबली हनुमंत वास करत असतो. म्हणून सगळ्यांनी मीपणा जरा बाजूला ठेवा आणि त्या प्रभू हनुमंताचा नामघोष करा, काय फरक पडत नाही. वारकरी मंडळी, आपण आळंदी क्षेत्राच्या जवळ राहणारी सगळी मंडळी, नामाचं महत्व आपल्याला माहिती आहे. नामापरिते तत्व नाही रे अन्यथा वाया अनेक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. जन्माजन्मीचं पाप नाही त्या नामामुळे होतं. म्हणून एकमुखाने एक दिलाने दोन्ही हात वर करून जरा MAHAKHEL चॅनलवाले लाईव्ह दाखवा, दोन्ही हात वरती करा आणि त्या महाबली हनुमंताच्या नावाचा जयघोष करा. मीपणा बाजूला ठेवा, दोन्ही हात वरती करा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. वा. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सदा जपे आधी. हे नामाचं महत्व.
अशा प्रकारे नामाचं महत्व संत वाङ्मयामध्ये वर्णन केलेलं आहे. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. लाल एक निळा तीन असा गुणफलक. निखिल वाडेकर बघा जरा लढण्याची ठेप आणि ऐट त्याची. त्याच्यापेक्षा कितीतरी वजनाचे महाकाय पैलवान त्यांनी लोळागोळा केले या स्पर्धेमध्ये. जिद्द आणि चिकाटी, कष्ट आणि मेहनत याची जोड असावी लागते तेव्हा पैलवानकी असते. पैलवान होणं एवढं सोपं नाही. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, येरा गबाळ्याचे काय काम. चौदंडी धरली पुन्हा एकदा. गुणफलक एक, लाल एक, निळा तीन. बहोळ आणि खालुंब्रे या दोन गावचे दोन पैलवान तालुक्यामध्ये पहिला येण्यासाठी प्रयत्न करतायत. बाप रे बाप, अरे बाप रे, वाजवा की टाळ्या, काय कुस्ती, वा वा वा, वाजवा टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दोन हजार पंचवीस खेड केसरी गदेचा मानकरी ठरला प्रणव बोत्रे खालुंब्रेचा पैलवान. वा वा.